नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अतिशय आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, महत्त्वाची माहिती काय, तर मोबाईल वाटपाच्या संदर्भातची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी सर्वात अगोदर सर्व माता भगिनींनी कृपया करून व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून टाका. त्यासोबतच हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पण शेअर करा, त्यांना देखील ही माहिती त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. तर सर्व माता भगिनींनी लगेचच व्हॉट्सअपला शेअर करून टाका, व्हिडिओला लगेच लाईक केला लाईक करून टाका. केलं लाईक तर लगेचच आपण ह्या ठिकाणी आता संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती पाहणार आहोत. तर बघा, मोबाईल वाटपाच्या संदर्भात माननीय मंत्री उदयजी सामंत यांनी या ठिकाणी घोषणा केली होती मोबाईल वाटपाच्या संदर्भात. तर बघा, लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये जे काही पैसे ते देण्यात येत आहेत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये. बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये महिलांना त्या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये देण्यात येत आहेत, लाडक्या बहिणींना देण्यात येत आहेत. आता हे ॲडव्हान्समध्ये पैसे दिल्यानंतर माननीय मंत्री उदयजी सामंत यांनी ह्या ठिकाणी घोषणा केली होती काय, तर लाडक्या बहिणींना जसं त्या ठिकाणी तीन हजार रुपये वाटप केले जात आहेत ॲडव्हान्समध्ये, तसं आम्ही देखील मोबाईल वाटप त्या ठिकाणी करणार आहोत म्हणून. आता हा मोबाईल वाटप कोणत्या महिलांना होईल त्याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती बघा, तुम्ही जर पाहिलं असेल, तुम्ही वरती पाहिलेलं आहे मोबाईल वाटप झालं, तर बघा जर आपण पाहिलं तर मोबाईल वाटप खरंच झालेलं आहे. आता हा जो काही कार्यक्रम आहे हा कुठला आहे, हा जो काही फोटो आहे तो कुठला आहे ते देखील मी संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवणार आहे. संपूर्ण माहिती खरी ऑफिशियली असते, कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि दिलीही जाणार नाही आहे. तर बघा, ऑफिशियल माहिती आहे, ऑफिशियल तुम्ही चेक करू शकता स्वतः, कशा पद्धतीने चेक करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता बघा, माननीय मंत्री उदयजी सामंत महिलांना मोबाईल वाटप करताना आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आता बघा, ह्या ठिकाणी मोबाईल जो आहे तो वाटप केला जाणार आहे, परंतु हा जो काही मोबाईल वाटप आहे हा महाराष्ट्रातील तमाम महिलांना केला जाणार आहे का, त्याची महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच खरंच मोबाईल वाटप झालेलं आहे का, सुरू झालेलं आहे का, ते देखील आपण पाहणार आहोत. तर हो, मोबाईल वाटप खरंच सुरू झालेलं आहे. आता हे जे काही मोबाईल वाटप झालेले आहेत हे कधी झाले ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहित ऑफिशियल माहिती आपण या ठिकाणीच पाहणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण या ठिकाणी संपूर्ण जी काही माहिती आहे ती पाहणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण जर पाहिलं तर बघा, उदयजी सामंत यांचं ऑफिशियल इन्स्टा अकाउंट आहे. ऑफिशियल इन्स्टा अकाउंट, संपूर्ण माहिती ऑफिशियल असते, कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. ऑफिशियल इन्स्टा अकाउंट आहे उदयजी सामंत मंत्री महोदयांची.
तर त्यांच्या अकाउंटवर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला पाहायला मिळते बघा, ऑफिशियल उदयजी सावंत यांचं इन्स्टा अकाउंट आहे, व्हेरीफाय बॅच देखील तुम्हाला पाहायला मिळतोय. तर बघा, अशा पद्धतीचा एक कार्यक्रम या ठिकाणी स्मार्टफोन मोबाईल वितरणाचा फोन वितरण सोहळा जो आहे तो त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता रत्नागिरी या ठिकाणी. आता हे जे काही मोबाईल आहेत ते वितरित करण्यात आले आहेत कोणत्या महिलांना ते देखील आपण पाहणार आहोत. आता यामध्ये कोणकोणत्या महिलांना हा जो काही मोबाईल आहे तो वाटप केला आहे ते देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर बघा, एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला सुरुवातीलाच देऊन टाकतो. ही दुसरी आनंदाची बातमी आनंदाची बातमी अशी की आजच महिलांना तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली. बहुतेक महिलांना तीन हजार रुपये आज जमा झाले असतील. ज्या ज्या महिलांना आज तीन हजार रुपये आलेले आहेत त्या त्या महिलांनी तीन हजार रुपये आज आले असं लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांना आज तीन हजार रुपये आलेले असतील त्या त्या महिलांनी आज तीन हजार रुपये आले असं कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे, कारण आजच तीन हजार रुपये वाटप जे आहेत ते झालेले आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं सोलापूरला आज कार्यक्रम त्या ठिकाणी होता. त्या ठिकाणी माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस लाडकी बहीण योजनेच्या त्या कार्यक्रमाला सोलापुरामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते. तर आज देखील तो कार्यक्रम त्या ठिकाणी झालेला आहे. त्यासोबतच आज महिलांना तीन हजार रुपये पाठवलेले आहेत. तर ज्या ज्या महिलांना पैसे आलेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तीन हजार रुपये आज आले असं लिहून पाठवा. ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नसतील त्यांनी शून्य रुपये लिहून पाठवा किंवा नाही लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. आता ऑफिशियल माहिती मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ऑफिशियल त्यांच्या इन्स्टा इन्स्टाचा अकाउंट आहे उदयजी सामंत मंत्री महोदयांचा. हा फोटो देखील त्यांच्याच अकाउंटला तुम्हाला पाहायला मिळेल. आता संपूर्ण माहिती बघा अशा पद्धतीचे जर आपण पाहिलं तर बघा, आज रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर असताना खेड येथे महाराष्ट्र खेड येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत खेड दापोली व मंडणगड येथील कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तींना smart mobile phone smart mobile phone वितरण कार्यक्रमास उपस्थिती दर्शवली. यावेळी महिलांना स्वावलंबी आणि सक्षमीकरणासाठी विविध योजना महायुतीच्या सरकारने आणल्या आहेत. बघा, महायुती महायुतीच्या सरकारने आणलेल्या आहेत. आज दोन हजार चारशे सी आर पी महिलांना मोबाईल देण्याचं जे काही काम आहे ते रत्नागिरी जिल्ह्यात प्रथम झालं. बघा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथमतः हे जे काही मोबाईल आहेत ते वाटप करण्यात आलेले आहेत, झालं असल्याचं या निमित्ताने सांगितलं. आता बघा, या प्रसंगी आमदार योगेश कदम, अप्पर जिल्हाधिकारी श्री शंकर बर्गे यासह मोठ्या संख्येने महिला भगिनी देखील उपस्थित होत्या. तर बघा, हा जो काही कार्यक्रम आहे तो झालेला आहे, म्हणजेच वा मोबाईल वाटप जे ते झालेले आहेत दोन हजार चारशे सी आर पी महिलांना. म्हणजेच मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलं होतं, हे जे काही मोबाईल आहेत ते उमेद अंतर्गत ज्या काही महिला काम करतात, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत ज्या काही महिला काम करत असतात, समुदाय संस समुदाय संसाधन व्यक्ती, या व्यक्तींना ह्या ठिकाणी स्मार्टफोन मोबाईल फोन वाटपाचा जो काही कार्यक्रम आहे तो रत्नागिरी येथे झालेला आहे. त्यामध्ये दोन हजार चारशे सी आर पी महिलांना हा जो काही मोबाईल आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. ठीक आहे.
हा जो काही मोबाईल आहे तो लाडक्या बहिणींना दिला गेलेला आहे, परंतु की कोणत्या महिलांना, ज्या महिला सी आर पी महिला आहेत त्या महिलांना, म्हणजेच बचत गटांसाठी काम करणाऱ्या महिलांना किंवा समुदाय संसाधन व्यक्ती म्हणून या महिला काम करत असतात, तर या महिलांना या ठिकाणी हे जे काही मोबाईल आहेत ते मोबाईल फोन, स्मार्टफोन वाटप करण्यात आलेले आहेत. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे महिलांनी लक्षात घ्यायचे, हे जे काही मोबाईल आहेत ते फक्त उमेद अंतर्गत ज्या काही महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत काम करत असलेल्या महिला आहेत त्या महिलांना हे मोबाईल वाटप करण्यात आले आहेत. रत्नागिरी येथे कार्यक्रम झाला आणि हा कार्यक्रम नुकताच झालेला आहे बरं. एक ऑक्टोबरला मला वाटतं हा ही जी काही पोस्ट आहे ती माननीय मंत्री महोदयांनी केलेली असेल. एक ऑक्टोबरची ही बातमी आहे. एक ऑक्टोबरला ही पोस्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे दोन हजार चारशे सी आर पी महिलांना मोबाईल देण्याची घोषणा करण्यात आली होती. ती घोषणा देखील मी तुम्हाला दाखवतो बघा. तर बघा, ही ती घोषणा होती, पाहू शकता. संपूर्ण माहिती खरी आणि पुराव्याच्या सहित. सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत, मंत्री उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. आता बघा, मोबाईल भेट देण्याची यांनी घोषणा केली होती. त्यामध्ये तर हे जे काही मोबाईल फोन आहेत ते कोकणामध्ये बघा, तर कोकणात उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे आणि ते दोन हजार चारशे महिलांना म्हणजे सी आर पी महिलांना दोन हजार चारशे सी आर पी महिलांना मोबाईल जे ते वाटप देखील करण्यात आलेले आहेत. आता रत्नागिरी हा जो काही जिल्हा आहे तो या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला जिल्हा आहे ज्यामध्ये मोबाईल वाटप झालेले आहेत असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे. ते देखील माहिती मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, सी आर पींना मोबाईल देणारा राज्यातील पहिला जिल्हा ठरलेला आहे रत्नागिरी जिल्हा. त्यामध्ये तुम्हाला मी आत्ताच सांगितलेले दोन हजार चारशे महिलांना बघा, सी आर पींना मोबाईल वाटप करताना पालकमंत्री उदयजी सामंत सी आर पींना मोबाईल देणारा पहिला जिल्हा देखील ठरलेला आहे असं देखील उदयजी सामंत यांनी म्हटलेलं आहे. आणि लाडकी बहीण योजना महिलांची उन्नती करणारे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, जिल्ह्यातील महिला बचत गटांसाठी काम करणाऱ्या सर्व समुदाय संसाधन व्यक्तींना सी आर पी मोफत मोबाईल वितरण करणारा रत्नागिरी राज्यातील पहिला जिल्हा आहे. या योजनेच्या लाभातून स्वतःच्या हक्काचा मोबाईल महिला भगिनींना मिळाला आहे याचा मला अभिमान आहे. शहरातील सी आर पींनाही मोबाईल दिला जाईल असं पालकमंत्री उदयजी सामंत यांनी सांगितलं. तर बघा, शहरातील ज्या काही सी आर पी महिला आहेत त्या महिलांना देखील मोबाईल दिला जाणार असल्याची त्यांनी घोषणा केलेली होती. आता हा जो काही मोबाईल वाटपाचा कार्यक्रम आहे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये केव्हा होईल त्याची काही अजून अधिकृतरित्या माहिती नाही आहे, परंतु दोन हजार चारशे महिलांना मोबाईल जे आहेत ते वाटप करण्यात आले. तुम्हाला ऑफिशियली मी संपूर्ण माहिती दाखवलेली आहे, त्यांच्या इन्स्टा अकाउंटला जाऊन देखील तुम्ही ती चेक करू शकता. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण पाहिलेली. मोबाईल वाटप जे आहे ते सुरू आहे, म्हणजे झालेलं आहे, सुरू जे आहे ते झालेलं आहे. कारण जर आपण पाहिलं तर एक ऑक्टोबरलाच ते मोबाईल वाटप त्या ठिकाणी झालेलं आहे. रत्नागिरीच्या खेड दापोली आणि मंडणगड येथील त्या ठिकाणी हे जे काही मोबाईल वाटप आहे त्या कार्यक्रम झालेला आहे, ते देखील मी तुम्हाला इमेजेस दाखवले होते, त्यासोबत संपूर्ण माहिती मी दाखवली ऑफिशियली त्यांच्या इन्स्टा अकाउंटला ती संपूर्ण माहिती आहे. त्यानंतर बघा, या प्रसंगी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फसवणारी नसून महिलांच्या उन्नत साधणारी आहे आणि राज्याला सक्षम करणारी योजना असल्याचंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. उमेद अंतर्गत ज्या काही महिला काम करत असतात त्या महिलांना हे जे काही मोबाईल आहेत ते वाटप करण्यात आलेले आहेत. तर बघा, राजापूर आणि लांजा तालुक्यातील सी आर पींना देखील जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते मोफत मोबाईल वितरण करण्यात आलेले होते. तर अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर कोकणातील वेगवेगळे जे काही तालुके असतील, जिल्हे असतील त्या ठिकाणी हे मोबाईल वा वाटपाचे जे काही कार्यक्रम आहेत ते करण्यात आले आहेत. जसं राजापूर आहे, लांजा आहे, नंतर आपण आत्ताच पाहिलं खेड, मंडणगड, नंतर दापोली या ठिकाणी मोबाईल वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो झालेला आहे. म्हणजेच मोबाईल वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये केव्हा होईल त्याची अजून काही अधिकृत माहिती नाही. जशीच माहिती येईल तशीच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. सर्व माता भगिनींना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. अगदी अगदी छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.